नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, सकाळचे वाजले सहा. तर चाललो आहे आपण गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये खोपोलीला. तर चला, कसं असेल बघूया. कल्याणला आलंय ना. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे खोपोलीला. खोपोली दिसत नाही रे याच्यामध्ये.
प्लेटफॉर्म क्रमांक दो से रवाना होगी। Local will be starting from platform.
असा अरे तर मंडळी, ह्या मंदिरातून आल्यानंतर इथे ह्या साईडलाच पूर्णच आपल्याला जायला गगनगिरी महाराजांच्या इकडे जायला रस्ता आहे इथे पुढेच. रील बनवलेला. कॉलेजवाल्या लोकांचं बरं आहे रे. मित्रांनो बघताय, ही पाताळगंगा नदी आहे. ही बारामाही वाहणारी नदी आहे. ते ह्या साईडला मठ आहे. हा बघा आता मंदिरातून बाहेर आलोय आपण. तुम्हाला माहित आहे ह्या मंदिरामध्ये एकूण एक देव आहेत, गणपती, शिव, आपले विठ्ठल रखुमाई ह्या मंदिरामध्ये सर्व आहे. पण आम्हाला आता मोबाईल अलाउड नाही आतमध्ये, म्हणून मी बाहेर येऊन मोबाईल काढलाय. इथे जगद्गुरू त्यांची मूर्ती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाया पडू शकता. त्याच्या खालीच पाताळगंगा आहे. आणि या साईडला आलात तर हे आश्रम आहे. हे बघा, आता आम्ही जाणार आहोत गुफेच्या इथे, गुफेच्या साईडला. मित्रांनो आलात ना तुमच्या रिक्सवरती व्हिडिओ काढा. इथे आलात तर हे बघा, इथे गगनगिरी महाराज आहेत. ठीक आहे,
बुध आणि शुक्र,
आणि इथे सगळे
चंद्र, मंगळ आणि राहू आणि शनी.
तर आता आपण चाललोय गगनगिरी महाराज गुफेमध्ये.
गुफेमध्ये.
तर इथं जातानाच आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात बघा एकदम मंदिर आहे, इथे पाया पडून जावायचं. गावी वगैरे आलोय असंच फील येणार. तर चला ह्या मंदिराचे दर्शन घेऊ आणि गुफेमध्ये जाऊ.
कुंबळ काढतो वरती ती
इथून आता जातोय आपण गुफेचं दर्शन घ्यायला.
गुहा दर्शन हे दाखव ना.
एक आता जाऊया मंडळी. इथं रस्ता एकदम खडबडीत आहे यार, येताना जरा सांभाळून या. आईच्या गावात इथे लांब आहे. आता मंडळी याल ना तुम्ही जरा सांभाळूनच या, कारण इथे आहे ना पूर्ण चढ आहे. थोडं वृद्धांसाठी थोडा प्रॉब्लेमच आहे, है ना, कारण खूपच मोठा चढ आहे. आणि आम्ही आलोय ते हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यातनं तर आलात तर रस्ता पण तापलेला असेल.
सावले आहे.
आता सावल्या म्हणून काय वाटत नाही. तर चला, कसं वाटलंय येऊन? हसतो काय? अजून खूप चढायचं आहे आपल्याला वरती. होय.
माझी चिंता करू नको भाई, तू तुझं बघ.
मला चढवणार नाही, मला माहिती आहे. थोडीशी सुविधा इथे केलेली आहे चालण्यासाठी. हे बघा, खडी रोपू नये म्हणून या इथे असे हे टाकलेले आहे, मॅट टाकलेले आहेत. ते बरंच आहे उलट टाकलेत ते, कारण हा रस्ता एकदम खडबडीत आहे, पायात खडे जाण्याचे जास्त आहेत.
चालतोय.
टर्न बघ कसा खतरनाक आहे रे,
खूप मोठं चढ आहे.
जरा येताना थोडा विचार करून या.
हा, पायाला हे होणे.
थोडंच पुढे गेल्यानंतर इथे आता पायऱ्या आहेत. हे बघा शिड्या, ह्या अशा अशाच आहेत शिड्या बघा. इकडनं परत अशी, तिकडनं पुढे सरळ आहे वाटतं. फायनली आलोय आपण. थोड्याच आहेत शिड्या, जास्त नाही आहेत. हे बघा इथेच आहे गुफा. नाही हे बघा इथला निसर्ग बघा. आता आपण जायचं कुठं? आश्रमात ना परत.
आश्रमात जाऊन आराम करायचा.
आश्रमात जाऊन थोडं बसू आणि नंतर प्रसाद, प्रसाद आहे ना, प्रसादाचा लाभ घेऊ. पण ॲक्च्युली इथं आलं आलं की जरा दमल्यासारखं वाटलं आहे, पण मन पण चांगलं वाटलं की तिथे बसल्यावरती तिथे गगनगिरी महाराजांच्या तिथे
शांतता.
शांतता पूर्ण. आणि तिथं जाऊन तर मी तर बोलतोय तुम्ही शांतताच पाळा, तिथं शांततेतच चांगलं आहे ते. ते देव म्हणजे तिथे हेच करण्यासाठी, शांतता पाळण्यासाठीच आहे तिथे.
आवाज करून देत नाही, आवाज करून देत नाही.
आवाज करू देत नाही ती वेगळी गोष्ट आहे, पण आपल्याला पण समजलं पाहिजे की आपण तिथे जातो तिथं शांतताच राखली पाहिजे. आणि जिथं मोबाईल काढायचा आहे तिथेच काढा, <laughs> नाही तिथे काढू नका.
तर
एका सिक्युरिटीवाल्यानं पकडला होता. आम्ही इथं इथे आहोत म्हणून आम्हाला भेटते व्हिडिओ काढायला, पण जिथे गरज आहे तिथेच मोबाईल काढा, नाही तर काढू नका, मी तर बोलतोय. आणि त्यांची परमिशन घेऊनच व्हिडिओ काढा. तर चला आता खाली जाऊ आणि आश्रमात प्रसादाचा लाभ घेऊ. इथे आलात मंडळी तर गोशाला पण आहे इथे जवळच, खाली उतरल्यावरती. हे बघा. आणि आम्हाला माहिती आहे बघा, बघा छोटासा बछडा पण आहे, आत्ताच झाला वाटतं. टाटा. काय सोडत आहेस? अंगात मस्ती आहे बघ.
तर चला मंडळी, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नवीन अशाच व्हिडिओमध्ये. चला आज पुरता धन्यवाद.